सर्वांना नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. माझं नाव साक्षी आणि तुम्हा सर्वांचं माझ्या Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र 2025 सोहळा लवकरच सुरू होत आहे. ते म्हणजे 20 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत. आता बरेच सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसणार आहेत. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे एकदाच गुरुचरित्र पारायण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणकोणते बदल घडून येतात ते पाहणार आहोत. बघा, गुरुचरित्र ग्रंथाला पाचवा वेद मानले जाते आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये प्रचंड शक्ती आहे. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करत असाल तर खरंच तुम्ही भरपूर भाग्यवान आहात. चला तर मग आपण आता आपल्या व्हिडिओच्या महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचन करणारा व्यक्ती हा मुळातच खूप भाग्यवान व पुण्यवान असतो. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्व पुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड आहे. दुसरा बदल, घरी आपण पारायण करतो त्याचे 10 पट फळ मिळत असेल तर केंद्रामध्ये याचे 100 पट फळ मिळते, कारण ती दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच कोणत्या सेवेकऱ्याने विसरू नये. तिसरा बदल, बघा, तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, ती गोष्ट कितीही अशक्य असली आणि तुम्हाला जर कोणताच मार्ग सापडत नसेल तर मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचन केल्यास ती गोष्ट 100% पूर्ण होतेच, असा शेकडो वर्षांचा अनुभव आहे. चौथा बदल, आजकाल जीवनामध्ये आपण सर्वच भरपूर बिझी आहोत. आपल्या सर्वांचं सध्या एकमेव ध्येय म्हणजे नोकरी, व्यवसाय, घरदार, मुलबाळ, धनसंपत्ती हेच आहे. यामुळे आपली जीवनशैली सुद्धा भरपूर बिघडत चालली आहे. बऱ्याच जणांना कामाचा ताण असतो किंवा घरामध्ये चालणारे वादांमुळे मनोबलाचे खच्चीकरण झालेले असते. मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे. कधी कधी तर अतिविचारांमध्ये आत्महत्येचे विचार सुद्धा येतात. चिडचिड वाढली आहे, सतत भीती वाटत राहते. तर या सर्व मानसिक व्याधींवर एकमेव उपाय म्हणजे गुरुचरित्र पारायण. पाचवा बदल, आता बऱ्याच मुला मुलींची विवाह जुळत नाही किंवा भरपूर जणांची विवाह रखडलेली असतात. त्यामुळे सुद्धा घरातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचे खूप मोठे टेन्शन असते.
किंवा मुलामुलींना आपल्या इच्छित वर किंवा वधू मिळावे म्हणून त्यांनी संकल्पपूर्वक जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर त्यांची ही इच्छा नक्कीच पूर्ण होते. सहावा बदल, तुमच्या घरात जर आर्थिक प्रगती थांबलेली असेल, आलेली लक्ष्मी जर घरात टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आलेला पैसा हातातून निघून जात असेल तर गुरुचरित्र वाचन केल्यामुळे आपल्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. सातवा बदल, जर आपल्या घरात पितृदोष असेल, आता पितृदोष बऱ्याच कारणामुळे लागतो. आपल्या घरात जर कुणाचा अपघाती जीव गेलेला असेल तर आपल्याला पितृदोष हा लागतो. पितृदोष असल्यामुळे आपल्याला बऱ्याच महत्त्वाच्या कामामध्ये सतत अडथळे येत असतात. आपल्याला कोणत्याच कामांमध्ये यश मिळत नाही. आपल्या घरात सतत अपघात चालू राहतात. तर गुरुचरित्र वाचन केल्यामुळे पितृदोष असल्यास भरपूर फरक पडतो. आठवा बदल, पहा, संतती सुख हे कुणाला नको असतं? प्रत्येक दाम्पत्याची हीच इच्छा असते की आपल्याला सुद्धा मूलबाळ व्हावं, पण बऱ्याच कारणास्तव काही जणांना ते सुख लाभत नाही आणि त्यामुळे ते बाहेर डॉक्टरांकडे बऱ्याच ट्रीटमेंट घेतात व लाखाने पैसा वाया घालवतात. मी तर त्यांना हीच विनंती करेल की तुम्ही फक्त एकदा मनापासून संकल्पपूर्वक गुरुचरित्राचं पारायण करा. तुमची इच्छा 100% पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही व तुम्हाला संतती प्राप्तीचे संपूर्ण सुख लाभेल. नववा बदल, पहा, लग्न म्हणजे दोन वेगळ्या जीवांचं एकत्रित येणे असते. त्यामुळे बऱ्याचदा पती पत्नीमध्ये भेदभाव, वादविवाद, भांडणे हे चालूच असतात. पण कधी कधी हे वाद भरपूर वाढू लागतात. अशा वेळी गुरुचरित्र पारायण केल्यास पती पत्नीमधले वाद व गैरसमज दूर होऊन प्रेम वाढू लागते. दहावा बदल, तुमच्या घरामध्ये नातेवाईक गणगोतामध्ये किंवा भाऊबंदकीमध्ये भरपूर वाद किंवा गैरसमज काही कारणास्तव चालू असतील तर गुरुचरित्र पारायण केल्यामुळे ते सर्व वाद मिटून नातेवाईकांमध्ये, गणगोतामध्ये आणि भाऊबंदकीमध्ये एकनिष्ठा, विश्वास आणि प्रेम वाढू लागते. तर पहा मंडळी, हे होते एकदाच गुरुचरित्र पारायण केल्यानंतरचे आपल्या आयुष्यामध्ये घडणारे 10 बदल.
आता बऱ्याच जणांना या व्हिडिओमधील मी सांगितलेले बदल ऐकून ते पटले सुद्धा नसतील, म्हणून मी सर्वांना हीच विनंती करेल की तुम्ही एकदा स्वतः गुरुचरित्र पारायण करून बघा आणि त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये आणि तुमच्या घरामध्ये कोणकोणते बदल आढळून येतात याचा अनुभव तुम्ही समक्ष घ्या. म्हणून जर तुम्हाला शक्य झाले तर स्वामी पुण्यतिथीनिमित्त केंद्रात होणाऱ्या सामुदायिक पारायणाला बसायची संधी सोडू नका. जर ते जमले नाही तर आपल्या घरामध्येच पारायण करा आणि प्रत्येक दुःख, अडचणी, संकटे, व्याधींपासून मुक्ती मिळवा. तर आजच्या व्हिडिओमधील सांगितलेली ही माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. चला तर मग तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.